मंगळवेढा सोलापूर मार्गावरील टँकर पलटी झाल्याची घटना घडली आहे. हॉटेल सुगरण जवळ आज रविवारी सकाळी इथाईल ॲसिटेट हे ज्वलनशील रसायन वाहतूक करणारा AP 31 VC 8227 क्रमांकाचा टँकर पलटी झाला. चालक झोपेत असल्यामुळे टँकर दुभाजकाला धडकून उलटल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. हा टँकर आंध्र प्रदेशात इथाईल ॲसिटेट हे रसायन घेऊन निघाला होता. सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. टँकर ज्वलनशील रसायनांनी भरलेला असल्यामुळे घटनास्थळी तातडीने अग्निशामक यंत्रणा, पोलीस, महसूल विभाग आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी दाखल झाले. घटनास्थळी पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश वाघमोडे, तहसीलदार मदन जाधव, क्रेन ऑपरेटर रेवणसिद्ध लवटे, लक्ष्मण लवटे, नागेश वाघमोडे तसेच NHAI CRO Madan Kshirsagar, assistant manager Anurag Samarth यांच्यासह अनेक यंत्रणांचा स्टाफ हजर होता. तसंच पंढरपूर, मंगळवेढा, सोलापूर येथील अग्निशामक दलांची यंत्रणा घटनास्थळी सक्रिय करण्यात आली. टँकर पलटी झाल्यानंतर सुरक्षा कारणास्तव वाहतूक तात्पुरती बंद करण्यात आली होती आणि पर्यायी मार्गाने वाहतूक वळवण्यात आली. पण पर्यायी मार्ग लांब असल्याने वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. अथक परिश्रमानंतर दुपारी हा टँकर बाजूला करण्यात आला.